इकडं भारी आहे. हा.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर बरेच दिवस झाले माझा श्री स्वामी समर्थाचा आवाज ऐकला नसेल, कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ आलाच नाही माझा, कारण मीच इथं नव्हते, त्यामुळे मग मला टाईम नाही भेटला व्हिडिओ टाकायला. शॉर्ट व्हिडिओ टाकत होते, पण मोठे व्हिडिओ टाकायला टाईम नाही भेटला. त्यामुळे आता एक एक व्हिडिओ टाकते मी. तरी पण रोज व्हिडिओ येत नाही, एक एक दिवस सोडूनच व्हिडिओ येतो आहे माझा. तर आम्ही निघालो आज लोणावळा एकविरा देवी आणि अजून पुढे बरेच दोन तीन ठिकाणं आहेत, तर ते तुम्हाला पुढे दिसणारच आहेत. तर चला मग, तुम्ही पण माझ्याबरोबर ट्रिपचा आनंद घेत. तर चला, आता आम्ही निघालो आहे. चला.
चाललो आता फिरायला आपण.
तर आम्ही निघालो आता लोणावळ्याला आणि पहिल्या दिवशीच फक्त आमचा पाऊस होता.
तर चहा प्यायला थांबलेत सगळेजण आता. हे बघा, आम्ही काही चहा घेणार नाही, कारण आम्हाला खूप उचमळतंय गाडीमध्ये, त्यामुळे सगळे थांबले चहाला. ज्याला ज्याला घ्यायचं ते चालले, ज्याला नाही घ्यायचं ते थांबले चहाला. तुला नाही का चहा घ्यायचा? तुला चहा घ्यायचा? तिला नाही. मला तुला तुला नाही घ्यायचं.
तर इथे ना पुण्यापासून थोडं बाहेर निघालो की लगेचच पावसाचं वातावरण असल्यामुळे ना चहाची आठवण येते प्रत्येकालाच, म्हणजे ड्रायव्हर भैयाला झालं, आमच्या बाळूला झालं, सगळ्यांना. तर आम्हाला पण प्यावं वाटू लागला होता, पण गाडीमध्ये बसायचं म्हणलं ना तर आपल्याला गाडीची सवय नसते रोज प्रवास करण्याची, त्यामुळे थोडं उचमळल्याने वाटतं. त्यामुळे मी काय चहा घेतला नाही आणि बाकीच्यांनी पण म्हणजे निम्म्याने घेतला आणि निम्म्याने नाही घेतला.
बाई, कसली झाडी आहे बाई. मग काय तर.
तर आम्ही आता फायनली आलो एकविरा देवीपाशी.
बरं आहे बाई.
तर वाटणी ना इतके डोंगर आणि इतकं हिरवंगार दृश्य होतं ना, बघल तेवढं कमीच आहे.
म्हणून कवा कवा यावं लागतंय बघायला.
तुम्हाला आता प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसेलच की मी किती ठिकाणचे व्हिडिओ घेतलेत, कारण मी पण फर्स्ट टाईम बघितलं, त्यामुळे मला पण एवढं छान वाटतं त्यांना खूप छान वाटतं.
अरे बापरे. देवा, बापरे, काय अवस्था झाली आमची. तेव्हा चला आता एवढं भारी, अजून किती भारी. इतके सगळे दमून गेलेत ना.
तर ही एकविरेचं जे मंदिर आहे ना, तर ते पण खूप वरी होतं, कारण डोंगरावर होतं. पायऱ्या बऱ्याच चढून यावं लागत होतं, धापा भरत होत्या.
आलोय आता एकविरापाशी.
तर इथे ना दगडाचं कोरीव काम आहे मंदिरचं, एकविरा देवीचं. तिथे मध्ये जायला तिकीट होतं आणि जायचा विचार केला होता, पण पावसामुळे मंदिर बंद केलं होतं, कारण पावसाच्या वातावरणामध्ये पडण्याची वगैरे शक्यता असते, लहान लेकरं वगैरे असतात सोबत, त्यामुळे. तर आता मी इथल्या म्हणजे बाजूला जे मंदिर आहे बांधलेलं, तर तिथं चाललो आहे. छोटंसंच मंदिर आहे एकविरा देवीचं. तर गर्दी काहीच नव्हती, कारण आम्ही वेळ म्हणजे ज्या दिवशीचा वार असतो तर तो वार चुकवून आलो होतो, त्यामुळे गर्दी काहीच नव्हती. छान दर्शन झालं आमचं. देवी पण आम्हाला समोरासमोर असं एकदम छान अशी बघायला भेटली, दर्शन झालं आमचं छान. म्हणून मग आज जरा मन प्रसन्न झालं, कारण एखाद्या देवाला आपण लांबून आलो आणि गर्दीमध्ये एखाद्या वेळेस आपल्याला देवाचा चेहरा पण बघायला भेटत नाही, तेव्हा मन खूप नाराज होतं आपलं, कारण आम्ही एवढ्या लांबून आलो, गर्दी आहे आणि आम्हाला चेहरा पण बघायला भेटला नाही देवाचा, असं वाटतं.
कसलं लागलंय कपाळाला कुंकू माझ्या, नीटनेटकं लागलंच नाही कपाळाला कुंकू. कुंकू लय पसरलंय माझ्या कपाळाला.
काय झालं? माझ्या कपाळाला नाही का लागलं का?
हा लागलंय लागलंय तुझ्याला दिसायले की माझं
माझ्या ना नाही ना. अगं कोण लावले तुम्ही तर असं डोकं हे केलं वाटतं.
दिसायलंय का इथून? नाही दिसत ग, दिसत नाही इथून.
दिसत असेल. ए आईला तर साडी बी नीट नीट गोळा करून हे केलाय तुम्ही.
हा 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 यायले यायले. कुठं मिळालं का ते फुग्याचं? मिळालं मिळालं, हा मिळालं.
बाळूने घेतला नाही मगाशी.
इथे पण बरेच पाण्याचे धबधबे वगैरे होते, कारण डोंगर म्हणला की डोंगरावरून पाणी वाहतच आहे. पावसाळ्यात तर जास्तच वाहतं, एनी टाईमचं काही माहीत नाही, पण उन्हाळ्यात पाणी येत नसेल शक्यतो, पण पावसाळ्यात खूप पाण्याचे झरे चालू असतात प्रत्येक ठिकाणाहून. आणि पाण्याचे धबधबे तर बघल तिथे धबधबे ह्या साईडला, ह्या पुण्याच्या साईडला चौकडच डोंगर भाग असल्यामुळे ना तिकडे पाण्याचं खूपच असतं जास्त.
चला आता उतरताना पटापट <laughs> उतरायचं होतंय, चढतानाच लय परेशानी होते. आता निघाल. ओ आमचा म्हणे म्हणू
घालायला
बघ लाव. चला आता आम्ही आलो लोणावळ्यामध्ये. लोणावळा आहे नाही?
हा.
हा लोणावळ्यामध्ये आलोय आता. एकविरा देवीपासून हे किती किलोमीटर आहे का लोणावळा?
हो
आहे की किती किलोमीटर आहे?
जास्त ड्रायव्हरला विचार.
हा थोडाच अंतर असेल आहे की नाही?
जास्त ना लांब नाही का? थोडं अर्धा तास.
हां एक 10-15 मिनिटात आलोय आपण इथं, आहे की नाही?
हो अर्धा तास लागले.
अर्धा तास लागलं का गं? काही कळालंच नाही आपल्या बोलण्याच्या राड्यात, फोटो स्टेटसला टाकण्याच्या राड्यात अर्धा तास झाला असेल म्हणा, कारण मी काय एवढं लक्ष केलं नाही.
अर्धा तास लागले.
तर इथं बी चालायला हाय बरंच, कुठे बी देवाच्या ठिकाणी आले की चलावंच लागतं लय मोठं, आहे का नाही? रागिणीला काय पुरगी सुधर देणार, तिची सर्दी झाली, तिला रडते मरणाचं. हां त्या संगीता माऊकड तर बसल जरा, त्या संगीता माऊकड.
हा यायले मम्मा. हो तो काय ए आम्हाला दाखव का?
तर बघा आता आम्ही लोणावळ्यामध्ये आलो आहे. लोणावळ्यामध्ये इतकं छान आहे ना, खरंच खूप छान आहे माहिती का. आम्ही यायच्या अगोदर विचार केला तर नाही भिजायचं नाही भिजायचं, फक्त बघून माघारी यायचं. पण आम्हाला त्या ड्रायव्हर भैयानं सांगितलं होतं की भिजल्याशिवाय लोणावळ्याचा आनंद घेता येत नाही, त्यामुळे मग आम्ही नको नको म्हणत होतो तरी आम्हाला भिजावंच लागलं, कारण तिथलं वातावरण बघून ना कंट्रोलच नाही करू शकत माणूस स्वतःला. एवढं छान दृश्य आहे, बघल तिथं पाणी पाणी पाणी, फक्त पाणी बघायला भेटतंय.
हा पाणी आहे. बघ किती छान दृश्य आहे.
ए, कुठं बसते?
कसलं छान वाटायला लागले ना. बाळूबाया कुठे गेला? बाळू कुठे गेला? बाळूबाया फोटोशूट करायला लागले.
तर इथे बघा, आमचं फोटोशूट, शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवायला चालू होतं, कारण दृश्य खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. तिथून येऊच नाही घरी असं वाटत होतं, एवढं छान. आणि इथं बघायला गेलं ना तर नदीचा प्रवाह असा कुठं म्हणजे दिसतच नव्हता, जसं की हे पाणी सगळं डोंगरावून आलेलंच जमा झालं आहे असं वाटत होतं, कारण जाळी लावली होती त्यामुळे आम्हाला केवढं व्यवस्थित दिसत नव्हतं लांबचं. पण नदी असली ना तर कसं लांबपर्यंत आपल्याला दिसतं, पण तसं काही दिसत नव्हतं, कारण चौकोन झाडे दिसत होती आणि मध्यभागात फक्त पाणी दिसत होतं. तर इथं मी भिजायचं नको नको म्हणत होते, पण आमच्या बाळूनं मला बळच तिथं वडीत नेलं होतं, त्यामुळे मग मला शेवटी भिजावंच लागलं. आणि फोटोशूट तर एवढे केले, बाप रे बाप, काय सांगायचं सोयच नाही. तर हे बघा लोणावळ्याचं पूर्ण दृश्य कसं वाटतं तुम्हाला, मला पण नक्की सांगा, कारण मला तर खूप आवडलं. I hope की तुम्हाला पण आवडलं असेल, कारण दृश्य आहेच आवडण्यासारखं. हे सगळं आमच्या बाळूमुळं शक्य झालं आहे, कारण आम्ही जाताना काहीच ठरवलं नव्हतं, तिथे गेल्याच्या नंतर आमचं ठरलं आहे सगळं. तर इथे ना रागिनी पण माझ्यासारखा व्हिडिओ बनवत होती, पण तिला काय एवढं व्यवस्थित जमत नव्हतं, त्यामुळे तिनं थोडासाच व्हिडिओ घेतला आणि नंतर माझ्याकडे मोबाईल दिला. नंतर आमचे चालू झाले शॉर्ट व्हिडिओ, कारण एवढे व्हिडिओ बनवावं आणि एवढे फोटो काढावं असं वाटत होतं ना, की आमचा मोबाईल इतका भरला असेल ना, अक्षरशः व्हिडिओमध्ये माझ्या नंतर नंतर तर व्हिडिओ पण शूट होत नव्हते.
आता एकटाच का?
माझा मोबाईल आहे ना का तुझ्याकडे? मोबाईल माझा.
सगळं धुकं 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 झाले.
मला आता इथून पुढे निघालो पुढच्या प्रवासाला, तर ते तुम्हाला बघायला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.